मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen.
सर्वकालम पारम नयाति मंत्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं सोय यत् पूजितं मया देवी परिपूर्ण तदस्तु मे, परिपूर्ण तदस्तु मे, परिपूर्ण तदस्तु मे. हे बघा, आता आपण भग्न मूर्तींची विशेष प्रकारे पूजा केली, त्यांच्याकडे आपण क्षमा मागितली आणि त्यांना सांगितलं की आमच्या घरामध्ये तुम्ही होतात, आता आम्ही तुम्हाला सन्मानपूर्वक मंत्राचं पाणी आम्ही तुमच्या शिंपड केले शिंपडलेलं आहे, अक्षता देऊन आम्ही तुम्हाला निरोप दिलेला आहे. तुम्ही आता तुमच्या स्वस्थानी जा आणि जरी तुम्ही स्वस्थानी गेलात तरी आमच्या हृदयामध्ये तुमच्याविषयी प्रेम आहे. आम्ही तुम्हाला आमच्या दिवस इतक्या घरामध्ये ठेवलं, पूजा केली, जेवढाही मूर्ती संकलन केलं होतं त्या मूर्ती संकलनाचं पूजा करून आता आपला ही पूजा पूर्ण झालेली आहे. या ठिकाणी मी तुम्हाला थोडं
रायगड प्रतिष्ठान साप्ताहिक सन्मान युग आणि मुक्ती महिला सेवाभावी संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित मूर्ती संकलन, फोटो संकलन आणि तस्वीर संकलनाच्या सांगता विधीची संपन्नता, शास्त्रोक्त उत्तरपूजा संपन्न.
माझ्या मुलीचं रक्षण कोण करेल म्हणून आपण गणपती आणि बाळकृष्ण देतो. गणपती आपलं विघ्न हरण करतो, बुद्धी स्थिर ठेवतो.
श्री समाधान देवरे, रवींद्र एरंडे व ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते आरती.
सर्वांगी सुंदर उटी सिंदुराची मुक्ता फळाची करणे मात्रे मन कामना पूर्ती जय देव. चंदन जळित मुकुट शोभतो भरव श्रीराग मूर्ती लंबोदर पीतांबर फणवर संकष्टी बाबा विना पूर्ती जय देव जय देव. दुर्गे वारी वारी जन्म मरणा देवा देवी जय देवी जय मही जय देव जय देव. प्रसन्नी हेतु भक्ता लागी सुरवर ईश्वर वरदे तारक धनी निर्दाशा क्लेशापासून जोडी
पंकजलेशा जय देवी जय देवी जय महिषासुर.
पाहिन रूप तुझे प्रेमे आलिंगन अनंत पूर्वा त्वमेव त्वमेव वेद. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. गणपती बाप्पा.
रायगड प्रतिष्ठान साप्ताहिक सन्मान योग आणि मुक्ती महिला या संस्थेने जो काही पाच वर्ष जो काही आपण उपक्रम चालू केला होता की खंडित झालेल्या मूर्ती, तडा गेलेल्या तस्विरी, जुने ग्रंथ हे आपण दर श्रावण मास म्हणजेच आपला श्रावण मासाचा पर्व जो काही आपल्या हिंदू धर्मामध्ये श्रावण महिन्याला महत्त्व दिलं जातं, अशा महिन्यामध्ये सर्व महिला साफसफाई करतात. आपल्या भगवंताची, आपल्या देव्हाऱ्याची साफसफाई करून देवांचं पुनागम करून म्हणजे त्यांचं संपूर्ण साफसफाई करून घराची स्वच्छता करतात. त्याच्या आधी आम्ही चार दिवस आपल्या घरामध्ये, आपल्या मंदिरामध्ये, आपल्या परिसरामध्ये जे काही देवदेवता असतात, खंडित झाले असतात किंवा काही चांगले फोटो आपल्या घरामध्ये आणतो, परंतु त्यांची पूजा होत नाही. परमपूज्य संत स्वामी अनेकरूपी महाराज सांगतात, ज्या गोष्टीमध्ये तुम्ही देवपण पाहतात, तो फोटो असो, मूर्ती असो किंवा कुठली गोष्ट, जर त्याची पूजा होत नसेल तर त्याचा कोप आपल्या कुटुंबाला निगेटिव्हिटी एनर्जी तयार होते आणि त्याच्यापासून आपल्या कुटुंबाला ज्या काही आर्थिक, सामाजिक भांडणं होणे, घरामध्ये तंटा होणे, ह्या दोष लागतात. म्हणून महाराजांनी गेल्या पाच वर्षापासून आणि आपले संपादक रवींद्रजी एरंडे यांनी हा संकल्प माझ्यापर्यंत मांडला, महाराजांनी आशीर्वाद दिला आणि हा संकल्प गेल्या पाच वर्षापासून खूप व्यक्ती आम्हाला भेटले की तुम्हाला ह्या गोष्टीची काय गरज आहे, लोकांची पनोती तुम्ही तुमच्यापर्यंत का आणता घरामध्ये, लोकांना दोष असतो म्हणून त्या मूर्त्या लोक मंदिरात ठेवून येतात आणि हा दोष तुमच्या घरामध्ये कशा. म्हणून म्हटलं देव जर दोषी असतील आणि देवांमध्ये जर का आपण म्हणतो ना, काय मला सांगणारे सांगत होते, परंतु गुरु माऊली म्हणतात देवांचा दोष जर तुमच्या घरात येत असेल तर तुमच्या एवढं भाग्य कोण आहे, असं मी म्हणून आम्ही संकल्प चालू केला. परंतु परमेश्वराच्या कृपेने रवींद्रजी एरंडे, समाधान देवरे व भदानेताई हे जेही काही संस्थेचे अध्यक्ष यांना कुठल्याही गोष्टीची अडचण आली नाही आणि परमेश्वराच्या कृपेने आमच्या हातून पाच वर्ष या खंडित झालेल्या मूर्तींची सेवा होते. आमचं संपूर्ण रायगड प्रतिष्ठानमधील काळे महाराज असतील, निकम महाराज असतील, कवडे महाराज असतील, उशीर बाबा असतील और इतर सर्वच आमचे सहकारी सिद्ध सिद्ध हनुमान भजनी मंडळ, तसेच महारुद्र हनुमान भजनी मंडळ, सिद्ध हनुमान ज्येष्ठ नागरिक संघ, इतर सर्वच आमचे जे काही सहकार्य करणारे मंडळ असतील सर्व या कार्यक्रमाला हातभार लावतात. आणि आमचे गुरुवर्य जे की आमच्या सतत पूजेमध्ये असतात असे आमचे जोशी काका या संपूर्ण पूजेचे सार्थ ठरतात. त्यांनी आत्ताच सांगितलं, आपण भगवंताची जी उत्तर पूजा करतो, सत्यनारायण जरी केला तर त्याच्यातलं देवपण टाकतो आपण आणि नंतर ते फुलहार आपण गंगेत टाकण्यासाठी त्याचं देवपण काढलं जातं, म्हणजे त्याची उत्तर पूजा हा शब्द वापरला जातो. आणि म्हणून या देवदेवतांचं आपण रक्षण, देवदेवतांनी आपलं रक्षण केलं होतं, देवदेवतांनी आपल्या घरात ठेवलं होतं, मंदिरात ठेवलं होतं आणि त्यांना काही कालांतराने जसं आयुष्य होतं, जसं फोटोला आयुष्य आहे, मूर्तीला आयुष्य आहे, काही खंडित होतो किंवा त्याला काही एखादी गोष्ट त्याला टच झाली तर तो खराब होतो, फोटो खराब होतो, म्हणून त्याची उत्तर पूजा करून योग्य ते पद्धतीने. आता काही लोकांचे सकाळी फोन आले, पूजा केल्यानंतर काय करणार आहोत, म्हटलं पूजा केली, आता देवपण त्यांच्यातलं निघालं, आता असं करणार म्हटलं विरघळणाऱ्या ज्या मूर्त्या आहेत, जी विहीर बुजायची असेल किंवा ज्या ठिकाणी कोणाचा पाय लागणार नाही अशा ठिकाणी त्या मूर्ती विसर्जित केल्या जातील. फोटो असतील तर त्याची फक्त फ्रेम काढला जाईल, त्यांना पाण्यात टाकलं जाईल, त्यांचा लगदा तयार होईल, तो लगदा सुद्धा एका जमिनीत टाकला जाईल, कोणाच्याही पायाला लागणार नाही अशा ठिकाणी ज्या काही विहीर असतील जुन्या ते त्या विहिरीमध्ये, कारण गंगेमध्ये पण आपल्याला टाकता येत नाही, कारण गंगा सुद्धा शुद्ध ठेवायची असेल तर आपल्याला निर्मल्य मूर्त्या टाकता येत नाही, म्हणून आम्ही हे योग्य पद्धतीने विसर्जन करणार आहोत. या ठिकाणी आलेले सर्व ज्येष्ठ नागरिक, साप्ताहिक सन्मानची संपूर्ण टीम, महिला मुक्ती उद्या संस्थेचे सर्व पदाधिकारी व आमच्या रायगड प्रतिष्ठानची पूर्ण मेहनत घेतलेली सर्व टीम यांचं मी पुनश्च या ज्या आपली पूजा आहे त्या पूजेच्या निमित्त सर्वांना परमेश्वर चरणी एवढीच प्रार्थना करतो की परमेश्वरा आमच्या हातून अशीच सेवा घडत राहो, आम्हाला सहकार्य करणाऱ्या लोकांना सुद्धा धन संपत्ती, आरोग्य संपदा सगळं सुखमय भेटो एवढी सगळ्यांना विनंती करतो व सर्व देवदेवतांच्या चरणी पुनश्च नतमस्तक होऊन आमच्या हातून काही चुकी झाली असेल तर सगळ्यांना आम्हाला माफ कर. आम्ही जी काही सेवा भोळ्या मनाने जी सेवा करतो ती आमची पदरात घे आणि आम्हाला सगळ्यांना माफ करून तुमचं विसर्जन योग्य पद्धतीने होईल असा आशीर्वाद द्यावा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
या सर्व भग्न मूर्ती आणि तस्वीरींची उत्तर पूजा केल्यानंतर यथासंग त्यांचं आता योग्य ठिकाणी विसर्जन करण्यात येणार आहे. सन्मान न्यूज फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज फोर्टीन, सातपूर, नाशिक. धन्यवाद.